श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, सेवेकऱ्यांनो, आज मला फेसबुकच्या एका स्वामी समर्थ ग्रुपला अतिशय छान अनुभव आला होता. नंदुरबारच्या एक ताई आहे ज्यांचं पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालं, त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला आहे. चला आपण तो अनुभव ऐकूयात. ताई सांगतात, परमपूज्य गुरुमाऊलीच्या चरणी त्रिवार मुजरा करून मला आलेला अनुभव सांगत आहे. अनुभव असा आहे की मी लहानपणापासूनच महाराजांची सेवा करत आहे. आमच्या घरातील सर्वजण महाराजांची सेवा करतात. स्वामी सेवा केंद्रात होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होतात. मी रोज केंद्रात जाऊन स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन नित्यसेवा करते. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप हा माझा अगदी नित्यनेम होता. त्यात एकही दिवस खंड न पडता अगदी निस्वार्थ भावनेने मी ही नित्यसेवा करीत होते. जेव्हा माझे स्वामीचरित्र सारामृताचे एकशे आठ पाठ झाले त्यावेळी मी ती सेवा महाराजांच्या चरणी अर्पण केली व पुन्हा पाठ वाचणे सुरू ठेवले. असे जवळजवळ पन्नास साठ पाठ केले व अचानक मला पोलीस भरतीचा कॉल आला. त्यामुळे मला खूप आनंद झाला. पण पोलिसाचा कॉल असल्यामुळे घरातील काही जण भरतीला जाऊ नको म्हणून सांगत होते. माझी द्विधा मनस्थिती झाली. मी महाराजांना मनामध्ये विनंती केली, स्वामी महाराज आपण मला मार्ग दाखवा. मग मी भरतीला जायचं ठरवलं. महिलांच्या एकूण एकोणावीस जागा होत्या व भरतीला जवळजवळ पाचशे महिला आलेल्या होत्या. सर्व परीक्षा झाल्यानंतर निकालाची मी वाट पाहत होते. निकाल जाहीर झाला. प्रथम माझंच नाव पुकारलं गेलं. नंतर मेडिकलची परीक्षा झाली. त्यातही महाराजांच्या कृपेने मी पास झाले. माझा पहिला नंबर आला. स्वामी महाराजांच्या कृपेने आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाने मला ही नोकरी मिळाली. बघा सेवेकरांनो, या ताईंचा अतिशय छान अनुभव आहे. असं काहीच नाही की या ताईंनी काहीच प्रयत्न केले नाही आणि यांना डायरेक्ट नोकरीचा कॉल आला. प्रयत्न सर्वांना करावा लागतात, कष्ट घ्यावेच लागतात, आई तर काही भेटत नाही. पण आपण केलेल्या प्रयत्नांना जर दैवी शक्तीचं पाठबळ मिळालं तर आपण शंभर टक्के सक्सेस होणार म्हणजे होणार. सेवेकऱ्यांनो, तुम्ही सुद्धा मनापासून स्वामी महाराजांची सेवा करा. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.